राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांच्या सत्यशोधक चळवळीचा शेवटचा तारा निखळला असं म्हणायला काही हरकत नाही, कारण नुकतंच Baba adhav यांचं निधन झालेलं आहे. बाबा आढावांचं कार्य, त्यांनी केलेली सामाजिक कार्य आणि त्यासोबतच Baba adhav यांचे मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्या म्हणून चाललेल्या आंदोलनामध्ये म्हणजेच नामांतराच्या आंदोलनामध्ये Baba adhav यांची काय भूमिका होती आणि नामांतराचं आंदोलन Baba adhav यांनी कसं लढलं आणि ते पश्चिम महाराष्ट्रातून येऊन मराठवाड्यामध्ये ते कशा पद्धतीने आले आणि त्यांनी कशा पद्धतीने हे आंदोलन हँडल केलं. आणि त्यासोबतच आपण पाहतोय की एक गाव एक पानवटा हे पुस्तक आणि त्यानंतर त्यांनी त्याच पद्धतीने चालवलेली ती चळवळ, या सर्व चळवळीचा आणि एकूणच Baba adhav यांच्या सामाजिक कार्याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवे नवे व्हिडिओज आपल्यापर्यंत येतील. Baba adhav यांचं काल निधन झालं. खरं तर आपल्या सर्वांना माहीतच आहे, डॉक्टर Baba adhav हे सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर होते आणि राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांच्या सत्यशोधक चळवळीचे खऱ्या अर्थानं खरे कार्यकर्ते, खऱ्या अर्थाने वारसदार आणि त्यांचा लढा पुढे घेऊन जाणारे Baba adhav. अनेक संकट आली, अनेक अनेक टीका झाल्या, परंतु Baba adhav थांबले नाहीत आणि Baba adhav हे इथल्या वंचितांसाठी, शोषितांसाठी, दीनदुबळ्यासाठी लढत राहिले. आपल्या सर्वांना माहीतच आहे की मराठवाडा नामविस्तार दिन असेल किंवा मराठवाडा नामांतराचा लढा असेल, खरं तर मराठवाड्याला फार उशिरा स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्याचा सूर्य खरं तर मराठवाड्यातल्या लोकांच्या अंगणामध्ये फार उशिरा गेला. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मराठवाडा म्हणजे अर्थातच हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या नंतर आपण पाहत लढाईनंतर स्वातंत्र्याचा खरा सूर्य मराठवाड्यातल्या लोकांच्या अंगणामध्ये आला. आणि मग अशा पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की विषमतेने, अगदी विषमतेने बरबटलेला हा मराठवाडा दिसून आला तो नामांतराच्या आंदोलनामध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला द्यावी ही मागणी खरं तर मराठवाड्यात झाली आणि याच मराठवाड्यामध्ये त्या मागणीला विरोध अनेकांनी केला. जातीची जी काही ज्याला आपण म्हणू की जात संवेदना ज्या असतील किंवा जातीची जी काही हे होती, सरंजामी मानसिकता होती आणि ही जातीय मानसिकता घेऊन लोक पुढे आले आणि यांनी नामांतराच्या लढ्याला विरोध केला. आणि अशा काळामध्ये या लढ्यामध्ये Baba adhav जे आहेत ते कसे समोर आले, त्यांनी काय भूमिका बजावलेली आहे, खरं तर ते पश्चिम महाराष्ट्रातले आणि थेट मराठवाड्यामध्ये त्यांनी नेतृत्व कसं केलं आणि इथल्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये त्यांनी कसा आवाज उठवला, एक गाव एक पानवटा अशा अनेक भूमिका घेऊन आणि अनेक सामाजिक कार्य घेऊन बाबा आढाव पुढे आलेले आपल्याला दिसून येतात. आणि डॉक्टर बाबा आढावांचा कार्याचा आढावा घेत असताना पहिल्यांदा आपल्याला सांगता येईल की एक गाव एक पानवटा. खरं तर आपण पाहतोय आजही अनेक गावांमध्ये बऱ्याच सार्वजनिक विहिरीवरती लोकांना पाणी भरण्यास मनाई असते. तिथल्या शोषितांना, तिथल्या दलित दुबळ्यांना आजही एकत्र पाणी भरण्यावर मनाई असते. अशा वेळी बाबा आढाव हे 73-78च्या दरम्यान त्या दशकामध्ये खरं तर ते एक गाव एक पानवटा हे पुस्तकही लिहितात आणि त्यासाठी ते तशी चळवळ देखील चालवतात. आणि म्हणून एक गाव एक पानवटा ही चळवळ चालवणारे बाबा आढाव समतेचे दूत म्हणून देखील लोकांच्या लक्षात राहतील, एवढंच मात्र आपल्याला सांगता येते. पुढे आपल्याला सांगता येते एक सामाजिक समानता. खरं तर या समतेच्या दूतानं सामाजिक समानतेचा लढा दिलेला आहे. एक गाव एक पानवटाच्या माध्यमातून मराठवाड्यामध्ये आज पाहतोय आपण अनेक ठिकाणी बऱ्याच जातीय घटना घडत असतात. अनेक ठिकाणी नामांतराच्या काळामध्ये अनेक महिलांच्या धिंड काढण्यात आल्या, अनेक महिलांवरती अत्याचार करण्यात आले. नामांतराच्या या लढ्यामध्ये अनेक गावामध्ये सार्वजनिक पानवटे खुले नव्हते, सार्वजनिक मंदिरं खुले नव्हती. अशा काळामध्ये स्वातंत्र्याच्या नंतरही हीच अवस्था होती. अशा काळामध्ये बाबा आढाव खंबीरपणे इथल्या दलितांच्या दीनदुबळ्याच्या पाठीशी उभे राहतात. हे खऱ्या अर्थानं बाबा आढावांचं कार्य, इथल्या समतेच्या लढ्यातलं हे त्यांचं कार्य आपल्याला खरं तर अजरामर राहणार आहे आणि त्यांचं हे कार्य आपल्याला चिरंकाळ आपल्या लक्षात राहणार आहे. सामाजिक समानता निर्माण व्हावी हे बाबा आढावांचं सर्वात महत्वाचं कार्य होतं आणि त्यांनी एक गाव एक पानवटा या माध्यमातून ते कार्य त्यांनी पुढे लिहिलं. पाण्याचा हक्क हा प्रत्येक माणसाला असतो, आपल्या सर्वांना माहीतच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खरं तर जगात एकमेव अशी क्रांती आहे की ते पाणी पिण्यासाठी क्रांती करावी लागली, पाण्यासाठी लढा उभारावा लागला. हे जगात कुठे असं घडलं नसेल, ते भारतामध्ये घडलं. आणि पुढे आपण पाहतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु अर्थात राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी देखील आपल्या घरची विहीर इथल्या दीनदुबळ्यांसाठी, दलितांसाठी, अस्पृश्य लोकांसाठी खुली करून दिली आणि त्यांना पाणी दिलं. खरं तर हा पाण्याचा लढा तेव्हापासूनच आपल्या लक्षात येतं आणि हाच वारसा पुढे बाबा आढाव चालवतात आणि बाबा आढावांनी एक गाव एक पानवटा ही खरं तर चळवळ चालवली आणि या चळवळीच्या माध्यमातून सामाजिक समानता आणि पाण्याचा हक्क लोकांना मिळवून देण्याचं कार्य केलं. आपण जाऊयात आता नामांतर लढ्यामध्ये बाबा आढावांचं नेमकं काय योगदान आहे. आपल्या सर्वांना माहितच आहे की पॅन्थरने नामांतराचं आंदोलन लढलं. विशेषतः मराठवाड्यातल्या नांदेडमध्ये आपण पाहतो SM प्रधान असतील, सुरेशदादा गायकवाड असतील, अशा अनेक कार्यकर्त्यांनी, अनेक नेत्यांनी लढाई लढली, ती रस्त्यावरची लढाई लढली आणि इथल्या दलितांना, शोषितांना न्याय मिळवून देण्याचं कार्य केलं. आणि मग अशा मराठवाड्यामध्ये SM प्रधान हे खऱ्या अर्थानं नांदेडमधून मोठ्या प्रमाणात नेतृत्व करत होते आणि त्यांनी इथल्या शोषितांना, दलितांना एकत्र करून इथल्या सरंजामी मानसिकतेच्या आणि जातीय मानसिकतेच्या, मनुवादी मानसिकतेच्या विरोधामध्ये SM प्रधान यांनी रान उठवलेलं होतं. आणि अशा काळामध्ये मराठवाड्यामध्ये येऊन बाबा आढाव यांनी खऱ्या अर्थानं SM प्रधान यांना साथ दिलेली होती. नामांतराचं आंदोलन नेमकं काय होतं या पिढीला लक्षात येणार नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव औरंगाबादच्या आत्ताच्या संभाजीनगरच्या विद्यापीठाला, मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव द्यावं अशी भूमिका खरं तर इथल्या दलित शोषितांची इच्छा होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शैक्षणिक कर्मभूमी ही खऱ्या अर्थानं संभाजीनगर म्हणजे कालचं औरंगाबाद आहे आणि या ठिकाणी जे विद्यापीठ आहे त्या विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव द्यावं अशी मागणी करण्यात आली होती. आणि या मागणीला खरं तर मराठवाड्यातल्या अनेक समाजवाद्यांचाही विरोध होता, अनेक पुरोगाम्यांचाही विरोध होता. म्हणजे खरं तर ते समाजवादी ते पुरोगामी होते का नाही हा चर्चेचा विषय आपण बाजूला ठेवूयात, परंतु अनेकांचा विरोध त्या घटनेला होता. आणि याच्यातून झालं असं की या घटनेतून नामांतराच्या आंदोलनातून गावागावामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण झालं आणि अनेकांना पानवटे बंद करण्यात आले, सार्वजनिक विहिरी बंद करण्यात आल्या, अनेक महिलांच्या धिंड काढण्यात आल्या, अनेकांची घरांची राख रांगोळी झाली आणि नामांतराचं हे आंदोलन जवळपास 16-17 वर्ष सुरू राहिलं. या आंदोलनामध्ये बाबा आढाव उतरले आणि बाबा आढाव मराठवाड्यामध्ये आले आणि मराठवाड्यातल्या अनेकांसोबत त्यांनी कार्य केलं. अरुण कांबळे असतील, राजा ढाले असतील, SM प्रधान असतील, रामदास आठवले असतील, त्याच्यानंतर माईसाहेब आंबेडकर असतील, गंगाधर गाडे असतील, या सर्व मंडळीसोबत बाबा आढावांनी खरं तर हे मराठवाड्यात आंदोलन लढलं आणि अनेक गावागावात जाऊन एक गाव एक पानवटा यासोबतच सामाजिक समतेसाठी अनेक राजकारण्यांचा विरोध झुंगारून, अनेक सहकाऱ्यांचा विरोध झुंगारून, म्हणजे मराठवाड्यातल्या डाव्यांचा आणि उजव्याचा देखील या नामांतर लढ्याला विरोध होता आणि नामांतराला विरोध होता, त्यांचा देखील विरोध डावलून बाबा आढाव थेट इथल्या कष्टकऱ्यांच्या पाठीशी हिमालयासारखे उभे राहिले असे सुरेशदादा गायकवाड त्यांच्या या प्रतिक्रियेमध्ये म्हणतात. ते पुढे असं त्यांच्या संदर्भाने अनेक आठवणी सांगताना सुरेशदादा गायकवाड पुढे म्हणतात की नामांतराचं आंदोलन जे आहे, मराठवाड्यामध्ये जे नामांतराचं आंदोलन पेटलं होतं आणि नामांतर विरोधकांनी माणुसकीची चिता रचली होती, माणुसकीची चिता रचली, त्या काळी त्या चितेची राख सावडायला बाबा आढावासारखा मानवतेचा पुजारी समोर आला आणि त्या मानवतेच्या पुजाऱ्याचं अनन्यसाधारण योगदान या नामांतराच्या लढ्यामध्ये आहे. नामांतराच्या यशाच्या लढ्यामध्ये बाबा आढावांचं योगदान विसरता येत नाही असं मत पॅन्थर सुरेशदादा गायकवाड यांनी खरं तर त्यांच्या वॉलवरती व्यक्त केले. एकूणच काय तर सर्वच पॅन्थरचं हे आजचं मत आहे. बाबा आढाव यांच्याबद्दल अनेकांनी आपले मत व्यक्त केले, अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, परंतु आज आपण पाहतोय मराठवाड्याच्या आंदोलनामध्ये बाबा आढावांनी केलेलं कार्य आणि थेट रस्त्यावर उतरणं, म्हणजे गोविंदभाई असतील, अनंत भालेराव असतील, कुरुंदकर असतील, यांच्या धोंडगे असतील, यांच्या एकीकडे सामाजिक भूमिका ह्या पुरोगामी वाटतात, परंतु या पुरोगामी भूमिका असताना सुद्धा बऱ्याच वेळा त्यांनी या मराठवाड्यामध्ये तुम्ही येऊन आम्हाला शिकवणार का, आम्हाला शहाणपण शिकवणार का, ह्या भूमिका या नेत्यांनी घेतल्या. यांच्या विरोधाला झुंगारून बाबा आढाव थेट हिमालयासारखे इथल्या दलितांच्या पाठीशी उभे राहिले आणि खऱ्या अर्थानं नामांतराच्या आंदोलनाच्या यशामध्ये सुरेशदादा गायकवाड म्हणतात तसं की या यश पूर्ण झालं तेव्हाच यश पूर्ण झालं आपल्याला समाधान मिळेल, कारण याच्यामध्ये खऱ्या अर्थानं बाबा आढावांचं योगदान आपल्याला नाकारता येत नाही आणि त्याशिवाय नामांतराचं यश हे आपल्याला खऱ्या अर्थानं सांगता येणार नाही, अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. एकूणच काय तर बाबा आढावांचं कार्य इथल्या कष्टकऱ्यांसाठी, शोषितांसाठी, दीनदुबळ्यासाठी ते खऱ्या अर्थाने हिमालयासारखे उभे राहिले. तेवढंच नाही तर अलीकडच्या काळामध्ये जेव्हा कोरोना आला, कोरोना काळात देखील कष्टकऱ्यांच्या, आणि त्यासोबतच रिक्षा असतील, झोपडपट्टीमधले काही कामगार असतील, काही हमाल कामगार असतील, या सगळ्यांसाठी कोरोना काळामध्ये देखील अगदी 90मध्ये असलेले बाबा आढाव त्या काळात देखील या लोकांसाठी ते लढत होते, शासनाला काही मार्गदर्शन करत होते. आणि ते त्यांनी या कोरोना काळामध्ये या कामगारांचा, अनेक कामगार आपण पाहिलं असेल की UP, बिहारचे सगळे कामगार महाराष्ट्रामध्ये आले, त्यांच्या कशा कशा पद्धतीने त्यांना आपले जीव गमवावे लागले. अनेक कामगार हे पटरीवर खरं तर थोडीशी झोप लागली आणि थकून थकून पटरीवर झोपलेल्यांचे देखील बळी गेलेत. आपण पाहिलेत कोरोनामध्ये अनेकांच्या हालाअपेष्टा झाल्या आणि त्या काळात देखील बाबा हे 90मध्ये असणारे बाबा आढाव हे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. आणि असं व्यक्तिमत्व खरं तर काल काळाच्या पडद्याआड गेले. आणि आपल्या सर्वांना एक महत्वाचं आपल्या लक्षात राहील की बाबा आढावांचं कार्य, की सामाजिक कार्य त्यांचं, जरी बाबा आढाव आज शरीरानं जरी गेले असले तरी आपल्या सर्वांमध्ये ते आहेत, त्यांचं सामाजिक कार्य आपल्या सर्वांमध्ये आहे. हमालांसाठी केलेलं कार्य असेल, रिक्षा चालकांसाठी केलेलं असेल, कामगारांसाठी केलेलं कार्य असेल, नामांतर आंदोलनातलं त्यांचं कार्य असेल, दीनदलितांसाठी, शोषितांसाठी, दुबळ्यांसाठी त्यांनी केलेलं कार्य असेल, तेवढंच नाही तर कोरोना काळामध्ये इथल्या कामगारांसाठी आणि शोषितांसाठी त्यांनी केलेलं कार्य आहे. हे जे कार्य आहे हे चिरंकाळ आपल्या लक्षात राहील. आणि म्हणूनच बाबा आढाव यांच्या जाण्यानं सत्यशोधक कार्यकर्ता तर हरवलाच, परंतु राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांच्या चळवळीचा खऱ्या अर्थानं वारसा पुढे घेऊन जात असताना बाबा आढावांचं कार्य हे अत्यंत मोलाचं आहे. मराठवाड्याच्या निजामी मानसिकतेला, सरंजामी मानसिकतेला खऱ्या अर्थानं आव्हान देणारे बाबा आढाव आज आपल्यामध्ये नाहीत. त्यांच्या कार्याला भावपूर्ण श्रद्धांजली आपल्या युट्यूब चॅनलच्या वतीने, Shabdyodhha YouTube चॅनलच्या वतीने मानूया. त्यांच्या कार्याचे आभार मानणं तर शक्य नाही, परंतु त्यांचं कार्य आपल्या नक्कीच लक्षात राहील. त्यांच्या या कार्याला शतशः नमन. धन्यवाद.